नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता गुरुजी रायाला म्हणू लागतात, राया अरे तू पण दे की होती, ये इकडे चल. आता राया लगेच आता त्या हवनाजवळ येतो आणि मिसफायरकडे बघतच म्हणू लागतो, मिसफायर मला तुझ्याशी बोलायचंय, तुला काहीतरी सांगायचंय. तेव्हा लगेच गुरुजी म्हणू लागतात, राया अरे आता व्रत पूर्ण झालंय, आता तू बोलू शकतो तुला जे बोलायचंय ते. तेव्हा मंजिरी रायाकडे बघतच म्हणू लागते, राया अरे काही झालंय का? तेव्हा राया मात्र आता काही बोलणार. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, राया माझ्या दादाची ही अवस्था कोणी केली हे कळलंय का तुला? त्याच वेळेस घोरपडे आणि शशिकला तिकडे आले दिसतात. तेव्हा लगेच घोरपडे म्हणू लागतो, कळलं, सगळं काही कळलंय. तेव्हा लगेच आता मंजिरी राया सगळेजण घोरपडे आणि शशिकलाकडे रागानेच बघू लागतात. तेव्हा लगेच आता रायाला बघतच घोरपडे म्हणू लागतो, राया कळलंय ना सगळं, हे सगळं कुणामुळे झालंय ते? तेव्हा शशिकला म्हणू लागते, कळायलाच पाहिजे सगळ्यांना, तिच्या भावाची अशी अवस्था नेमकं कोणी केली, कोण आहे तो गुन्हेगार. रायाला मात्र आता खूपच राग येतो. त्याच वेळेस आता लगेच जय शशिकलाकडे बघतच म्हणू लागतो, शशिकला पण इथलं वातावरण बघून वाटत नाही मंजिरीला अजून कळलं असेल तिच्या भावाची ही परिस्थिती कोणी केली ते. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, हो ना, रायाला तर सगळं काही माहिती, मग रायाने अजून तिला सांगितलं नाही का? अरे बापरे राया, अरे हा कसला लपवा छपवीचा खेळ. आता मंजिरी लगेच पुढे येते आणि म्हणू लागते, काकू बास झाला तुझा तमाशा, आता इथे तरी तमाशा करू नको. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, मंजिरी अगं हा तमाशा नाहीये, अगं तुझ्या रायाला माहिती आहे तुझ्या भावाची ही अवस्था कोणी केली, मग त्याने तुला सांगितलं नाही का अजून, एवढा कसा वेळ लावला सांगायला? त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, जय आता बघ ना, हा राया आणि ही मंजिरी दोघे लग्न करतायत, या मंजिरीचा या रायावरती एवढा विश्वास आहे, पण अरे लग्नाच्या आधीच त्यांचं नातं कसं सुरू झालंय खोट्यावर, अरे हे कसं शक्य आहे, अशाने यांचं लग्न टिकेल का? मला तर खूप मोठा प्रश्न पडला या, त्यामुळे ना आपल्यालाच यांना सांगावं लागेल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, तुम्हाला सांगायची काही गरज नाहीये. तेव्हा शशिकला म्हणू लागते, असं कसं मंजिरी, अगं आता तुझ्या भावाची काय परिस्थिती होती हे आम्हीच तुला सांगितलं, तुझ्या भावापर्यंत तुझी भेट आम्हीच घडून दिली, मग नेमकं तुझ्या भावाची ही अवस्था कशामुळे कुणामुळे झाली, तो गुन्हेगार कोण आहे हे तुला आम्हीच सांगायला पाहिजे की नाही, त्यामुळे आम्ही इकडे आलोय तुला सत्य परिस्थिती सांगायला. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हो आणि मंजिरी ती कळाल्यानंतर काय होईल हे आम्ही सांगू सुद्धा शकत नाही हा, त्यामुळे तुझ्या भावाची ही परिस्थिती कशामुळे झाली हे तुला कळणं खूप गरजेचं आहे मंजिरी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, सांगितलं ना भाऊ माझा आहे, आमचा आम्ही बघून घेऊया, तुम्ही इकडनं जाऊ शकता. तेव्हा शशिकला म्हणू लागते, मंजिरी हे बघ ऐकून घे, तुझ्या भावाची ही जी परिस्थिती झाली ना ती कुणामुळे झाली हे तुला जाणून घेणं खूप गरजेचं आहे. त्या गुन्हेगाराला तुला शिक्षा करायची, कारण तुझ्या अगदी जीवापाड प्रेम असणाऱ्या भावाच्या जीवावरती बेतलंय, त्याच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे की नाही, मग तुला त्याला शिक्षा करावीच लागेल. त्यामुळे हे सत्य तुला कळणं खूप गरजेचं आहे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, बाद झालं काकू, मला माहितीये माझ्या दादाची ही अवस्था कोणी केली. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, काय तुला माहिती आहे? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो, आणि तो माणूस दुसरा तिसरा कोणी नसून हा घोरपडे. आता मात्र लगेच शशिकला आणि घोरपडे एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा मंजिरी पटकन आता घोरपडे जवळ येते, त्याची कॉलर पकडते आणि म्हणू लागते, ए जय, अरे काय बिघडवलं होतं मी तुझं? अरे का आमच्या आयुष्यात येतो सारखा सारखा, का आम्हाला त्रास देतो, का माझ्या दादाला असा त्रास द्यायचा ठरवलंय तू? अरे जा ना आमच्या आयुष्यातनं निघून. असे म्हणत आता मंजिरी घोरपडेची कॉलर ओढतच ओरडतच त्याला म्हणत असते. त्याच वेळेस शशिकला, राया सगळेजण मंजिरीला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा शशिकला पटकन मंजिरीचे हात ओढते आणि लागते, ए सोड त्याला, त्याला कशाला बोलते, त्यांनी काही केले नाहीये. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, त्याने काय केलंय ना हे मला चांगलंच माहिती, त्यानेच माझ्या दादाची ही अवस्था केली. तेव्हा शशिकला म्हणू लागते, नाही हा, तू समजतेस मंजिरी, तसं काही नाहीये, जयने काही केले नाहीये, खरं तर तुझ्या भावाची ही अवस्था ना तुझ्या या लाडक्या रायामुळे झाली. आता मात्र लगेच मंजिरी रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, हो तुझा रायाच तुझ्या भावाशी नडत होता आणि चालत्या गाडीत तुझ्या भावाला या रायाने ढकलून दिलंय आणि म्हणूनच त्याची ही अवस्था झाली. उगाच याने हॉस्पिटलला नेलं, त्याचा जीव वाचवला म्हणून त्याचं कौतुक करू नको मंजिरी, कारण खरा गुन्हेगार हा रायाच आहे. तो दिसतो तसा नाहीये, तो कितीही चांगुलपणा दाखवत असला ना तरी शेवटी तो एक गुंड आहे मंजिरी. तेव्हा जय म्हणू लागतो, मंजिरी अगं तू माणसं ओळखायला ना जरा चूक केली, हा राया कसा आहे ना हे तुला आता कळेल, कारण तुझ्या भावाची ही अवस्था करणारा हा रायाच आहे. राया मात्र शांतपणे खाली मान घालून उभा असतो, कारण आता मिसफायर काय बोलेल काय नाही हे त्याला काहीच माहिती नव्हतं. मंजिरी मात्र आता रागानेच रायाकडे बघत असते. त्याच वेळेस घोरपडे म्हणू लागतो, शशिकला अगं ही तर काहीच बोलत नाहीये, अगं ही तर शांतपणे बघते फक्त रायाकडे. तेव्हा शशिकला म्हणू लागते, घोरपडे तू काळजी करू नको, अरे मंजिरी बोलणार, मारणार त्याला, खूप काही बोलणार, त्याला शिक्षा सुद्धा करणार, याचाच तर विचार करत असेल ना, याला कसं मारावं, कसं बोलावं, कसं याच्याकडनं खरं सत्य बाहेर काढावं याचा विचार करत असेल ती, म्हणून शांत बसली ना ती. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, मंजिरी तू या रायाला शिक्षा करायलाच पाहिजे. त्याच वेळेस आता घोरपडे म्हणू लागतो, हो कारण हा गुन्हेगार आहे. तेवढ्यात लगेच आता इन्स्पेक्टर साहेब तिकडे येतात. आता मात्र लगेच मंजिरी, नाना सर्वजण आता इन्स्पेक्टर साहेबांकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, राया अरे तू एका माणसाला मारण्याचा प्रयत्न केलाय, त्यामुळे आम्ही तुला अटक करायला आलोय. तेव्हा नाना म्हणू लागतात, पोलीस? पोलिसांना कोणी बोलावलं इकडे? शशिकला हे सगळं काम तुझंच आहे ना? तेव्हा शशिकला म्हणू लागते, मी का बोलू, मी नाही बोलावलं. तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, नाना अहो हे पुण्याचं काम मी केलंय, मी पोलिसांना इकडे बोलावलंय, कारण हा राया गुन्हेगार आहे, एका माणसाला चालत्या गाडीवरती ढकलवलंय आणि तो माणूस म्हणजे मंजिरीचा भाऊ आहे. मग मी जरी आता ड्युटीवरती नसलो तरी कर्तव्याची मला जाणीव आहे नाना. अहो एक पोलिसाचं काम केलंय मी, मग पोलिसांचं कर्तव्य काय असतं ते मला चांगलंच माहिती, म्हणून मीच हे पुण्याचं काम केलं, इन्स्पेक्टर साहेबांना इकडे बोलावलंय. तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, हो राया, तू शंतनूला चालत्या गाडीत ढकलून मारण्याचा प्रयत्न केलाय आणि म्हणूनच आम्ही तुला अरेस्ट करायला आलो, इकडे तुला घेऊन जायला आलोय. आता मात्र मंजिरी, नाना, रुजिदा सगळेजण आता रायाकडे बघत असतात. राया मात्र लगेच घोरपडेजवळ येतो आणि म्हणू लागते, घोरपड्या उगाच काही बोलू नको, हे बघा इन्स्पेक्टर साहेब असं नाही झालेलं. तेव्हा लगेच आता घोरपडे म्हणू लागतो, असंच झालंय, तू चालत्या गाडीवरती शंतनूला ढकललंय आणि म्हणूनच आज तो जीवन मरणाशी खेळतोय. त्यामुळे इन्स्पेक्टर साहेब याला घेऊन जा आणि याच्यावरती असे कलम लावा ना हा सुटता कामा नये, कारण आजपर्यंत याने खूप गुन्हे केले, त्यामुळे घेऊन जा, पकडा त्याला. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघा इन्स्पेक्टर साहेब माझं ऐकून घ्या. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, राया अरे शंतनूला मारण्याच्या आरोपाखाली आम्ही तुला घेऊन जात आहोत, तशी तक्रार आहे आमच्याकडे, चल आता तुला यावं लागेल आमच्याबरोबर. असे म्हणून आता लगेच इन्स्पेक्टर साहेब रायाला घेऊन निघालेले असतात. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, थांबा इन्स्पेक्टर साहेब. आता लगेच घोरपडे आणि शशिकला मंजिरीकडे बघू लागतात, आता या मंजिरीने का थांबवलंय? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, कसं आहे ना इन्स्पेक्टर साहेब, ज्या माणसाच्या आरोपाखाली म्हणजे ज्याला लागलंय म्हणून तुम्ही रायाला अटक करताय ना, तो माणूस शंतनू दादा माझा मोठा भाऊ आहे, मी त्याची बहीण आहे आणि त्यामुळे माझ्या दादाची सगळी जबाबदारी मी स्वतः उचलते, म्हणून माझी अशी कुठलीही तक्रार नाही. त्यामुळे तुम्ही रायाला असं अटक करून घेऊन जाऊ शकत नाही, माझी रायाबद्दल काहीही तक्रार नाही आहे, राया असं करू शकत नाही. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, मंजिरी अगं काय वेडेपणा करते तू? तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, हे बघा तुम्ही कुणाच्या दबावाखाली हे बोलत नाही आहात ना? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही इन्स्पेक्टर साहेब मी कुणाच्याही दबावाखाली बोलत नाही. हे बघा शंतनू दादा माझा मोठा भाऊ आहे आणि राया माझ्या भावाबरोबर असं कधीही करू शकत नाही. मुळात म्हणजे राया कुणाबरोबरच असा वागत नाही, त्यामुळे प्लीज माझी काहीही तक्रार नाही, तुम्ही रायाला घेऊन जाऊ शकत नाही. आणि तसंही जेव्हा माझा दादा शुद्धीवर येईल तेव्हा तो खरं काय झालं हे सांगेलच ना, मग तेव्हा त्याचं स्टेटमेंट ऐकून आपण जे काही करायचे ते करू, पण आत्ता तुम्ही रायाला घेऊन जाऊ नका. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, मंजिरी अगं या रायावरती एवढा विश्वास ठेवू नको, अगं आम्ही जे सांगतोय ना तेच खरंय मंजिरी. अगं तुझ्या भावाची ही अवस्था या रायाने केली, असा वेडेपणा करू नको. तेव्हा मंजिरी लागते, कसं आहे ना काकू, जे करायचंय ना ते मी माझं ठरवू शकते, त्यामुळे प्लीज तू मध्ये बोलली नाही ना तरी चालेल, आता तू इकडनं जाऊ शकते. आणि हे बघ काकू, भाऊ माझा आहे, त्यामुळे निर्णय घ्यायचा काय, माझ्या भावाबद्दल काय तक्रार करायची, कुणाला अटक करायची हे आम्ही आमचं बघून घेऊया, तुम्ही इकडनं जाऊ शकता. तेव्हा लगेच आता जय लागतो, मंजिरी तू हे खूप चुकीचं वागते हा, ही मोठी चूक करते तू. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, हो का, मग तुमचं झालं ना आता, काड्या लावायचं काम झालं असेल तर निघायचं इकडनं. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, हे बघा तुम्हाला खरंच मनापासून तक्रार करायची नाहीये ना? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही इन्स्पेक्टर साहेब, माझा रायावरती पूर्ण विश्वास आहे, राया असं काही करू शकत नाही, त्यामुळे प्लीज तुम्ही रायाला घेऊन जाऊ नका. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ठीक आहे, जेव्हा आता शंतनू शुद्धीवर येईल तेव्हाच आपण त्याचं स्टेटमेंट घेऊया आणि मग ठरवूया, असे म्हणून आता इन्स्पेक्टर साहेब तिकडनं निघालेले असतात. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, मंजिरी तू या रायावरती हा जो विश्वास ठेवलाय ना यामुळे तू खूप मोठी चूक करते, मोठी चूक करते मंजिरी. तू मागच्या वेळेसही जेव्हा मी तुला सांगितलं तुझा भाऊ हॉस्पिटलमध्ये तडफडतोय, त्याला खूप त्रास होतोय, तो जीवन मरणाशी खेळतोय, पण तेव्हाही तू या शशिकलावर विश्वास ठेवला नाही. त्यामुळे मंजिरी अजूनही विचार कर, ही शशिकला जे सांगते ना तेच खरंय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ए काकू आजपर्यंत मी तुझ्यावर कधी विश्वास ठेवला नाही आणि ठेवणारही नाही, आणि जेव्हा जेव्हा विश्वास ठेवलाय ना तेव्हा तेव्हा तू मला खड्ड्यातच ढकललंय, त्यामुळे मला तुझ्या विश्वासाची ना तुझ्या साथीची ना कशाचीच गरज नाही, त्यामुळे निघ इकडनं. तेव्हा शशिकला काकू म्हणू लागते, मंजिरी खरं तर आर आम्ही तुझे हितचिंतक म्हणून इथे आलो होतो, पण तू आम्हाला तुझे दुश्मन समजते. बरं ठीक आहे, पण जेव्हा तुला खरं कळेल ना तेव्हा मग तू या काकीवरती विश्वास ठेवशील बघ, आणि तू या घरच्यांसाठी हे हवन करते ना, मग मंजिरी या विठुरायाच्या मंदिरात तुला शब्द देते, जसं तू या घरच्यांच्या तब्येतीसाठी त्यांच्या काळजीपोटी हे हवन केलंय ना तसंच या घरच्यांच्या नाही सगळ्यांच्या चिता जाळल्या ना तर नावाची शशिकला नाही. आता मंजिरी मात्र भडकते आणि लागते, काकू असं काही होऊ देणार नाही, कारण या मंजिरीचा स्वतःवर आणि रायावरती पूर्ण विश्वास आहे. आता मंजिरी लगेच रायाचा हात पकडते आणि लागते, राया या लोकांना असं काही करू द्यायचं नाही, कारण आपल्या दोघांची साथ कधीही सोडायची नाही, यांना जे करायचंय ते करू दे, आता तुम्हाला जे करायचं होतं ते झालं ना, मग निघा इकडनं, असे म्हणून आता मंजिरी लगेच रायाचा हात पकडते आणि इकडे हवनाजवळ रायाला घेऊन येते. आता रायानेही हवनात आहुती दिलेली असते. आता शशिकला आणि घोरपडे मात्र खूपच भडकलेले असतात.
आता दोघेही तिकडनं तडक निघून जातात. घोरपडे मात्र खूपच भडकलेला असतो. तेव्हा तो आता लगेच शशिकलाला म्हणू लागतो, शशिकला अगं केवढा हा अविश्वास या दोघांचा, एवढा एकमेकांवरती विश्वास कसं शक्य हे? अशाने आपण काही सांगितलं तरी त्या मंजिरीला ते खरं वाटणार नाही. तेव्हा शशिकला म्हणू लागते, घोरपडे याला विश्वास नाही, आंधळा विश्वास म्हणतात. आणि एक ना एक दिवस या मंजिरीचा हा आंधळा विश्वास संपणार, तुटणार आणि मग मग बघ काय मजा येणार. तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, गप्प बैस गा, खरं तर हे सगळं तुझ्यामुळे झालंय. काय तर म्हणे तो शंतनू आपला प्यादा आहे, तो आपल्या हातात लागलाय, असं होईल तसं होईल. काय झालं, त्याच दिवशी त्या शंतनूला सं संपवलं असतं ना तर हे सगळं असं झालंच नसतं. खरं तर ना इतक्या वेळात ते पोलीस त्या रायाला घेऊन गेले असते तो मेला असता तर. पण मला म्हणे नाही, त्याला मारू नको, त्याला फक्त सिरियस कर. आता काय झालं त्याला सिरियस करून? तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए घोरपडे सगळं खापर माझ्या डोक्यावर फोडणार आहे का रे? अरे का असा विचार करतो तू? अरे त्या शंतनूला संपवलं असतं तर त्या मंजिरीने आपल्यावर विश्वास ठेवला असता? अरे आज विश्वास ठेवला नाही आणि तिचा दादा गेल्यानंतर ठेवला असता का? नसताच ठेवला. त्यामुळे हारलो म्हणून उगाच हार मानून घेऊ नको. अरे हारल्यामध्येही काहीतरी उमेद असती, आपल्याला एक संधी मिळाली या हारण्यातूनही, त्यामुळे तू विचार कर घोरपडे. अरे मंजिरी काय म्हणाली, जेव्हा तिचा दादा शुद्धीवर येईल आणि स्टेटमेंट देईल तेव्हा ती गुन्हेगाराला शिक्षा करणार आहे. आणि मग एकदा का तिचा दादा शुद्धीवर आला की आपल्याला हवं तसंच होणार, कारण तो राया आणि मंजिरीचं लग्न कधी येऊ देणार नाही. कारण रायानेच त्याची ही अवस्था केली हेच तो मंजिरीला सांगणार आणि मग ती मंजिरी त्या रायाबरोबर कधीही लग्न करणार नाही. दोघेही एकमेकांपासून कायमचे दूर होणार, असंच समज होणार आहे. तेव्हा लगेच आता घोरपडे म्हणू लागतो, नक्की हेच होईल? तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो असंच होणार आहे, फक्त एकदा त्या शंतनूला शुद्धीवर येऊ दे. तर आता इकडे मंजिरी प्रसाद आणि देवाचा अंगारा घेऊन आता शंतनू दादाजवळ आलेली असते. आता लगेच मंजिरी त्या पुडीतला अंगारा शंतनू दादाच्या कपाळाला लावते आणि तो प्रसाद तिथेच टेबलवरती ठेवते. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, दादा हे बघ मी तुझ्यासाठी हवन केलंय, आता तुला पांडुरंग नक्कीच बरा करेल, माझा माझ्या पांडुरंगावरती पूर्ण विश्वास आहे. आणि दादा लहानपणी एकदा मी अशीच आजारी पडले होते, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते, तेव्हा तू माझ्यासाठी असंच हवन केलं होतं ना, म्हणून मी तेच हवन आज तुझ्यासाठी केलंय, त्यामुळे तू लवकरात लवकर बरा होशील ना दादा. असे म्हणून आता मंजिरी लगेच आपल्या दादाचा हात हातात घेते आणि रडू लागते. तेव्हा लगेच राया मिसफायरच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि मग तो मिसफायर, अगं रडू नको, तुझा पांडुरंगावर विश्वास आहे ना, मग सगळं काही ठीक होईल, पांडुरंग तुझ्या भावाला लवकरात लवकर बरं करेल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, कसं विश्वास नसणार आहे, कारण पांडुरंगाने आजवर आपली खूप मदत केली. माझा त्याच्यावर विश्वास आहेच राया, पण दादा लवकरात लवकर बरा व्हायला पाहिजे, म्हणजे आपल्याला सगळं काही खरं कळेल. नेमकं हे सगळं कसं झालं, कोणी केलं हे आपल्याला दादा सांगू शकतो ना. राया मात्र गप्प बसतो आणि मला लागतो मिसबायर काळजी करू नको, सगळं काही व्यवस्थित होईल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते व्हायलाच पाहिजे, माझा दादा पहिल्यासारखा बरा व्हायलाच पाहिजे, कारण माझं माझ्या दादावरती खूप प्रेम आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो मिसबायर खरंच तुझा दादा म्हणजे तुझं जग आहे, तुझं खूप प्रेम आहे ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते राया कारण माझा दादा माझं सर्वस्व आहे, त्याच्याशिवाय माझं दुसरं कोणीच नाही आहे रे, म्हणून माझा दादा माझ्यासाठी खूप काही आहे. असे म्हणत आता मंजिरी आपल्या दादाचा हात हातात घेते आणि रडू लागते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता रात्रीची वेळ असते, मंजिरी हॉस्पिटलमध्ये असते, त्यामुळे रायाही तिला सोबत तिथेच बाहेर हॉलमध्ये असतो. आता मंजिरी लगेच इकडे रायाजवळ येते आणि म्हणू लागते राया अरे किती मला मदत करशील, खरंच खूप thank you. तेव्हा राया लागतो मिस बायर हे thank you वगैरे म्हणू नको हा. तेव्हा मंजिरी लागते राया अरे कोणी कितीही काही म्हटलं ना तरी माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, त्यामुळे मी तुझी साथ कधीच सोडणार नाही. तेव्हा राया लगेच मंजिरीच्या हात हातात घेतो आणि म्हणू लागतो मिस बायर हा राया बी तुझ्याशिवाय नाही जगू शकत ग, त्यामुळे इथून पुढे या रायाची साथ कधीही सोडू नको. आता मंजिरी पटकन घट्ट अशी रायाला मिठी मारते आणि म्हणू लागते राया नाही सोडणार मी तुझी साथ, कारण या मंजिरीला तुझं प्रेम कळलंय आणि आता या मंजिरीला तुझ्याशी लग्न करायचंय. त्या क्षणाला आता शंतनू दादा शुद्धीवर आलेला असतो आणि तो दरवाजात येऊन मंजिरीने रायाला मिठी मारलेली असते, हे सगळं बघत असतो. मंजिरी रायाचं बोलणं ऐकत असतो. आता मात्र शंतनू दादा खूपच भडकलेला असतो. पण आता मालिकेत पुढे काय ट्विस्ट येणार, शंतनू दादा मंजिरी आणि रायाच्या लग्नाला होकार देणार की नाही हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.